नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण मेष लग्नाला रवी प्रथम ते तृतीय भावामध्ये असताना साधारण काय फळे देईल याबाबत माहिती घेतली. आज आपण मेष लग्नाला रवी चतुर्थ स्थानात असताना काय फळ देतो हे जाणून घेऊया. चला तर मग जाणून घेऊया मेष लग्नातील रवीची फळे भाग दोन. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे हे व्हिडिओ आपण आवडत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपण शिकलेलोच आहोत की चतुर्थस्थानावरून मानसिक शांती, माता, वाहन, घर, जमीन, स्थावर संपत्ती याचा आपण विचार करतो. त्यामुळे याच्यासोबत रवीच्या कारकत्वाचा तसेच मेष लग्नाला रवी हा कारक ग्रह आहे, त्यामुळे तो शुभ फळेस जास्त प्रमाण देईल याचा विचार करून फलित वर्तवावे. आता कोणी म्हणेल भावात भावम सिद्धांतानुसार रवी हा व्ययात जातो, त्याचा काही अशुभ परिणाम होणार नाही का? आता भावात भावम सिद्धांताविषयी आपण आपल्या व्हिडिओमध्ये वेळोवेळी माहिती घेतलेली आहे. मला त्यावर वेगळा व्हिडिओ बनवण्याची गरज वाटली नाही, तरीही जमल्यास पुढे त्यावर एक छोटासा माहितीपर व्हिडिओ बनवेन. असो, तर येथे पंचमेश सुखस्थानी मित्र चंद्राच्या राशीत जात असल्यामुळे अशुभ होत नाही. त्यामुळे चतुर्थातील हा रवी माता, जमीन, घर, वाहन, परिवार यासंबंधी शुभ फळेच देईल. आता येथे काही विद्यार्थ्यांचे कन्फ्युजन होते की द्वितीयावरून आपण कुटुंब पाहतो व चतुर्थावरून घर परिवार, दोघांमध्ये काय फरक आहे? तर मित्रांनो, द्वितीयावरून आपण त्या व्यक्तीवर अवलंबून असलेले लोक पाहतो. आपण म्हणतो मी, पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असे छोटेसे सुखी माझे चौकोनी कुटुंब आहे. तर चतुर्थ म्हणजे घर, म्हणजे वास्तू, म्हणजे हा माझा बंगला आहे, हा माझा वन बिले one B H K flat आहे इत्यादी. तरीही रवीला चतुर्थस्थान तसे शुभ नाही, म्हणून या स्थानातील अशुभ फळे काही ग्रंथकारांनी दिलेली आहेत. परंतु मित्रांनो, तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे इतर घटकांच्यावर फलादेशाची अंतिम दिशा ठरत असते. जसे कर्क ही जलतत्वाची रास व रवी हा अग्नितत्वाचा ग्रह, त्यामुळे त्या संबंधित काय फळे मिळेल, तर हा रवी जलराशीत असल्यामुळे व्यक्तीला भावने भावनेवर नियंत्रण ठेवण्यास, मन शांत ठेवण्यास तो मदत करतो. परंतु त्यामुळे हा आईविषयी अशुभ फळ देणार का? तर नाही. उलट असा जातक मातृभक्त असतो. आईला त्रास कधी होईल? जेव्हा चंद्र बिघडलेला असेल. अन्यथा हा रवी शुभताच दर्शवितो.
चतुर्थावरून तो दशमावर दृष्टी टाकतो. दशमामुळे याला व्यापार, उद्योगधंदा यामध्ये चांगली फळे मिळतील. असा जातक मेहनती असतो. रवी दशेत प्रमोशनचे योग येतात. फक्त तो शनीच्या मकर या शत्रुराशीवर दृष्टी टाकतो, त्यामुळे वडिलांशी थोडे पटत नाही, पितृसुखात थोडी कमतरता येईल. रवी हा सत्तेचा कारक म्हणून सरकारी कामात यश, सरकारी नोकऱ्यासाठी शुभ समजावा. आता कोणी विचारेल की माझी स्वतःची वास्तू होईल का, व त्याच्या पत्रिकेत चतुर्थात चतुर्थस्थानी रवी आहे व मेष लग्नाची पत्रिका आहे. तुम्ही म्हणाल हो होईल, कारण रावळ सरांनी हेच शिकवले आहे, रवी शुभफळे देतो. व उद्या त्या जातकाची वास्तू झाली तर तुम्ही माझी वाहवा कराल, व नाही झाली तर Jyotish सब झूट है, रावळ सर चुके सांगतात असे काहीतरी म्हणाल. मित्रांनो, वास्तविक इतर ज्योतिषासारखे अमुक ग्रह अमुक राशीत अशी फळ देतो, तमुक ग्रह तमुक स्थानात तशी फळ देतो असे दोन दोन वाक्यात सांगून व्हिडिओ आवरता घेतला असता. परंतु फक्त व्हिडिओ बनवणे हा माझा उद्देश नाही आहे. तुम्हाला त्यातील गाभा समजायला हवा, त्यासाठी माझे प्रयत्न असतात. खेदाची गोष्ट ही की इतका प्रामाणिक प्रयत्न करूनही मोफतचे लाईक बटनवर तुम्ही क्लिक करत नाही. त्यामुळे बहुतांशी व्हिडिओ हे पेड व्हिडिओमध्ये बनवण्याचा माझा विचार आहे, कारण शेवटी हे ज्ञान आहे. व साधे शंभर लाईक पण नसतील तर कोणत्या लोकांसाठी मी हा खटाटोप करत आहे नाही का. त्यामुळे शंभर लाईक्स आले तर पुढील व्हिडिओ पब्लिकली अवेलेबल असेल, अन्यथा बहुतांश व्हिडिओ हे पेड व्हिडिओ असतील. असो, तर समजा मी असे म्हणालो की हा रवी जातकाला मोठी प्रशस्त वास्तू देईल, तर यामागे फक्त मेष लग्नास चतुर्थातील रवी इतकाच विचार करून फलादेश कसा करावा हे सांगितलेले असतं. जर या फलादेशात वास्तू होईल हे वाक्य का आलं, तर रवी हा कारकग्रह आहे, तो शुभ घडवेल म्हणून वास्तू होईल. वास्तू हा शब्द का आला, तर चतुर्थात रवी, चतुर्थस्थान म्हणून वास्तू. व मोठी किंवा प्रशस्त हा शब्द का आला, कारण रवी म्हणजे राजा, तो मोठ्या व प्रशस्तपणा दाखवतो नाही का. परंतु वास्तूसाठी दगड, विटा, सिमेंट यांचा पण विचार करायला हवा की नको. त्यासाठी शनी मंगळाचा पण विचार करायला हवा, त्याचे योग पाहायला हवेत. स्वतः बांधणार असाल तर शनी लागेल, बिल्डरकडून रेडीमेड फ्लॅट घ्यायचा असेल तर मंगळ चालेल.
त्या रवीवर होणारे इतर ग्रहांचे योग दृष्ट्या याचा पण विचार तुम्हाला स्वतःलाच करायला लागेल. हा रवी जर पापप्रभावात असेल तर संसारामध्ये मतभेद घडवतो व ते मतभेद जातकाच्या अहंकारामुळे होतात, कारण रवी म्हणजे अहंकार. मी साधारण रवीचे फळ सांगेन, जसे अशा जातकास आईकडून मानसिक आधार मिळतो, माता दीर्घायुष्य असेल वगैरे. परंतु तुम्ही पाहत असलेल्या कुंडलीत चंद्र अष्टमात असता माता दीर्घ दीर्घायुष्य असण्याची शक्यता कमी होईल, नाही का? चतुर् चतुर्थावर पाप प्रभाव असता माते स्वास्थ्य लाभेल का? बरं, एक साधं उदाहरण देतो. समजा तुमच्याकडील कुंडलीमध्ये चतुर्थात रवी बुध युती आहे, काय सांगाल? आता तुम्हाला प्रश्न पडेल, सरांनी चतुर्थातील रवीचे फळ सांगितले पण बुधासोबतची युती काय परिणाम करेल हे सांगितलेच नाही. मग काय, सरांना मेसेज कर की मेष लग्नास चतुर्थात रवी बुध काय असेल, फळ काय असेल. बरं, त्याला उत्तर जरी दिलं तरी नंतर तुमच्या लक्षात येतं यावर शनीची दृष्टी, परत मेसेज, सर त्यावर शनीची दृष्टी आहे, काय फरक पडेल? मित्रांनो, एक विद्यार्थी म्हणून मी त्याचं उत्तर देईनही, परंतु माझी अशी मनापासून इच्छा आहे की तुम्हाला स्वतःला विचार करायला जमलं पाहिजे. यासाठीच प्रथमपासून ओळीने सर्व व्हिडिओ तुम्ही अभ्यासले पाहिजेत. तरीही त्याचे उत्तर मी दिले असते, कारण विद्यार्थी म्हणजे विद्येचे अर्जन करणारा, काही शिकायची इच्छा आहे तर तसंही काही नसते बरे. वास्तविक स्वतःच्याच कुंडलीचे विश्लेषण करून घेणे चालू असते. असो, तसा आपला विषयांतर होत आहे, परंतु आलेले अनुभव पहा. एका महिलेचा फोन आला, त्यांनी काही शंका विचारल्या. मी म्हणालो, असे तर मी माझ्या व्हिडिओमध्ये कुठे सांगितलेच नाही, मग असा प्रश्न तुम्हाला का पडला? तर त्या म्हणाल्या, मी अमुक एका लेखकाचे Jyotish शिकण्याच्या पुस्तकाचा सेट घेतला आहे. आता त्या संपूर्ण सेटची अंदाजे किंमत तीन ते चार हजारपर्यंत असेल, त्यामध्ये तसे सांगितलेले आहे. मी म्हणालो, अहो मग याविषयी त्यांनाच विचारणे योग्य राहील ना. त्या म्हणाल्या, मी ट्राय केला पण त्यांचा रिप्लाय येत नाही, तुमचे समजावून सांगण्याची पद्धत छान आहे म्हणून विचारत आहे. मी म्हणालो, तुम्ही सर्व व्हिडिओ पहिल्यापासून अभ्यासले तर असे प्रश्न पडणार नाहीत. सध्या त्यातील पेड व्हिडिओची किंमत तीनशे पन्नास रुपये आहे.
त्या म्हणाल्या, पण सुरुवातीला दोनशे पन्नास रुपयाला होते ना सर? मी म्हणालो, हो, परंतु त्यात व्हिडिओची भर पडत आहे आणि त्यावेळी ते दोनशे पन्नास रुपयाला होते, सध्या तीनशे पन्नासला आहेत. त्या म्हणाल्या, सर तीनशे पन्नास रुपये खूप होतात, दोनशे पन्नासलाच द्या ना. पहा, म्हणजे तीन चार हजाराचा सेट घेऊ शकणाऱ्यांना तीनशे पन्नास रुपये जास्त वाटतात. असो, मगाशी म्हटल्याप्रमाणे रवी चतुर्थात असताना वास्तू होईल, परंतु चतुर्थावरून वाहन पण पाहतात. मग वाहन योग केव्हा होईल? जसे घरासाठी मंगळाचा संबंध असायला हवा, तसे वाहनासाठी शुक्राचा शुभयोग व्हायला हवा. चतुर्थातील रवीशी शुक्र वा गुरुशी शुभयोग होत असता वाहनयोग असतो. आता येथे पण एक गोष्ट सांगतो. जेव्हा वाहनयोगासंबंधित श्री सुनील गोंधळेकर सरांसोबत बोलणं झालं होतं तेव्हा ते म्हणाले होते की प्रॉपर्टीपेक्षा वाहन आता गरज झाली आहे, म्हणून त्याचा विचार तृतीय स्थानावरून करावा. असो, तो विषय वेगळा होईल. मला सांगायचे आहे की तुम्हाला कुंडलीनुसार विचार करता आला पाहिजे. जसे समजा चतुर्थात रवी बुध युती यावर आपण बोलत होतो, तर चतुर्थात रवी बुध असता काय सांगाल? विचार करा. तुम्ही म्हणू शकता या जातकाचे घर कर्जातून होईल, घरासाठी कर्ज काढावं लागेल, कारण हा बुध षष्टेश, षष्टावरून आपण कर्ज पाहतो नाही का? परंतु समजा जातकाचे कर्ज न घेता घर झाले तर भविष्य चुकले का? तर नाही, कारण त्या जातकाचे घर जन्मस्थानापासून दूर झाले, कारण बुध हा तृतीयेश जे चतुर्थाचे व्ययस्थान आहे, म्हणजे जन्मस्था जन्मस्थानापासून दूर. ग्रहयोग वेगवेगळ्या मार्गाने फळ देतात. तुम्ही असेही म्हणू शकता की जातकाच्या मातेस स्वास्थ्यसंबंधी चिंता सतावतील. रवी किंवा बुधाच्या दशेत ह्या चिंता जास्त सतावतील, कारण बुध हा आजारस्थानाचा स्वामी नाही का? हीच रवी बुध युती पंचमात वेगळी फळ देईल, षष्ठात वेगळी फळ देईल, हेही समजून घ्या. चतुर्थ हे वृद्धापकाळ, आयुष्याचा शेवट दाखवते. समजा चतुर्थात रवी राहू युती असेल तर अशा जातकाचे साधारण वय वर्ष तीस ते पन्नास ही भरभराटी जातात, पण वृद्धापकाळी त्याची वानवा होते, तो काळ त्रासाचा जातो. चतुर्थात पंचमेश असल्यामुळे जातकाला घराची ओढ असते, घरामुळे सुख मिळते, परंतु पापग्रहाने युक्त असता चतुर्थात संबंधित अशुभ फळ पण देईल. जसे चतुर्थात रवी राहू युती असता जातकास छाती, वक्षस्थळ, हृदय, फुफ्फुसे यासंबंधी त्रास होतो, कारण हे अवयव कर्क राशी चतुर्थावरून पाहतात.
कर्कीतील रवी जातकाला चिकाटी देतो, पण जातक हट्टी पण होतो. चतुर्थातील जलराशीमुळे व चतुर्थावरून आपण जमीन वगैरे पाहतो, म्हणून जातकास बागायती जमीन, फळे, भाज्या यापासून लाभ होईल असे तुम्ही म्हणू शकता, किंवा घराजवळ पाणी असेल असे तुम्ही म्हणू शकता. विशेषतः चंद्र व शुक्राचा संबंध येत असता. असो, रवीचे पंचम व षष्ठातील फळे पण सांगण्याचा विचार होता, परंतु हा व्हिडिओ थोडा विषयांतरामुळे व सविस्तर फलादेश कसा करावा हे सांगण्यासाठी वाढल्यामुळे बाकी माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. आज येथेच थांबू. धन्यवाद.